चांधई येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी बुधवारी आषाढी एकादशी निमित्त वारकरी पंथाची धुरा हातात घेत दिंडी सोहळा काढला होता. यात ग्रंथदिंडी काढून शालेय प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत द्यावे तसेच वाचनाची गोडी लोकांना लावावी यासाठी हा छोटासा प्रयत्न असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक सदावर्ते सर यांनी सांगितले. या दिंडी सोहळ्यामध्ये पहिली ते सातवी वर्गातील सत्तर विद्यार्थ्यांनी भाग घेत वारकरी वेश परिधान करत दिंडीचे नियोजन केले होते. या सर्व कार्यक्रमात शिक्षकवृंद सुद्धा हिरिरीने सामील झाले होते. शिक्षक वर्गाने सुद्धा पारंपरिक वेश परिधान करत मुलांसमवेत अभंगाच्या तालावर ठेका धरला. या सर्व अनोख्या दिंडीला पाहिल्यानंतर गावकऱ्यांनी सुद्धा दिंडीचे आणि शिक्षकांचे भरभरून कौतुक करत दिंडीत सहभागी झाले. गावातील लोकांनी दिंडीसोबत आलेल्या विठ्ठल आणि रखुमाईच्या पावलांना स्पर्श करत त्यांचे औक्षण केले. या सर्व कार्यक्रमात रायगड जिल्हा परिषद चांधई शाळेचे मुख्याध्यापक संजय सदावर्ते तसेच सहशिक्षक रुपेश संकपाळ सर, दीपावली शिंदे मॅडम, आशा काळे मॅडम यांनी अत्यंत मेहनत घेतल्याचे सर्व नागरिकांच्या लक्षात आले. सर्व ग्रामस्थांनी या सर्व मेहनती शिक्षक वर्गाचे मनपूर्वक आभार मानले. Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडाव.